राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चला, आज आपल्याला बनवायची आहे कांद्याची भाजी. कांद्याची भाजी बघा कशी आणली मी, मस्त मस्त कवळी कवळी. आणि कशी ओळखायची कवळी आहे, अशी खुडून बघायची, तर खुडली का लगेच समजायचं की कवळी आहे. आणि थोडी नाही लवकर खुडली का तर मग ती निभर. तर अशी बघून आणायची भाजीपाला घ्यायला गेल्यावर. मैत्रिणींनो, कांद्याची भाजी खूप छान लागते केली तर चांगल्या पद्धतीनं. आता इथं कांद्याची भाजी मी ना घेणार आहे खुडून छान मस्त. अशी कांद्याची भाजी बघून करून बघा, त्याच्याबरोबर ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरी करा. आता झाली आपली कांद्याची भाजी खुडून धुवून झाली. आता आपल्याला चांगले स्वच्छ धुवून घेते मी. झाले. आता इथं काय करायचे, मिरच्या आणि कुटून घ्यायचे आपल्याला. आता हे नुसत्या मिरच्याच आहे, याच्यामध्ये दुसरं काही नाही आहे, कारण लसूण वगैरे टाकायला कांद्याच्या भाजीला लसूण नाही ना, तर मग त्याच्यामुळं आपण झाल्या मिरच्या. आता इथं तेल झालं गरम, जिरे टाकले. मैत्रिणींनो, आता हे लोखंडाच्या कढईत करते मी, हिंग टाकलं. आता ते कुटलेली मिरची टाकली मी याच्यामध्ये, कुटून घेतली होती ना ती. आता हे कांद्याची पाती हिरवी आहे ना, तर का लोखंडाच्या कढईत कोण्या भांड्याच्या लोखंडाच्या केलं का थोडंसं हिरवं असलं का जास्त लवकर लगेच काळं पडतं, तर काही हरकत नाही, काळे पडले तरी चालेल, पण मग खायला एकदम चव देते. झालं आता आपलं मस्त छान फ्राय करून मी आता सोडली कांद्याची पात. अशी अशी कांद्याची पात करून बघा मैत्रिणींनो, खूप चांगली लागते. ही जर रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता या कांद्याच्या भाजीबरोबर मी भाकरी पण केलेली आहे खायला, मस्त छान. असं छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये थोडं बारीक गॅस करून ना परतून घ्यायचं. थोडंसं नॉर्मल याला ना इथं ना वाफ द्यायची, लगेच पाणी नाही ओतायचं आपल्याला. अशी कांद्याची पात ना थोडीशी वाफेवर शिजून घ्यायची, चवदार लागते खायला. झाले आता आपली इथं वाफेवर शिजून. आता मी दुसऱ्या कढईत ओतून घेणार आहे कांद्याची पात, कारण जास्त काळी होईल ना. तशी काळी झालीच आहे थोडी, पण मग काही हरकत नाही. झाले आता आपल्या दुसऱ्या कढईत ओतून घेतली आपण.
आता याच्यातनं आपल्याला सोडायचे, मीठ टाकायचं जरासं आणि गरम पाणी सोडायचं. मैत्रिणी, गरम पाणी करूनच घेत जा कुठल्या भाज्याला, खूप चांगल्या भाज्या लागतात. हा गार पाणी ओतलं का त्याची चव निघून जाते. आपण कसं काय टायमाला गार पाणी ओततो ना, तर आधी गरम करून घ्या पाणी आणि मग ओतत जा भाज्यांना पाणी, कारण खूप चवदार भाज्या लागतात. हा आता मी ओतलं पाणी, आता हलून झाले. आता याच्यात आपल्याला सोडायचे वरून शेंगदाण्याचं कूट सोडायचे. छान मस्त बघा. आणि नंतर थोडंसं 1-2 मिनटं राहू द्यायची आणि लगेच रेडी भाजी आपली झाली बघा. छान भाजी झाली मस्त. अशी एकदा कांद्याची भाजी करून बघा, खा. जर आवडली तुम्हाला तर कमेंट करा मला. काळी झाली आहे थोडीशी, कारण ते लोखंडाचे. हां बघा छान मस्त झाली. आता याच्याबरोबर मी केले आहे ज्वारीच्या भाकरी केल्या. कांद्याच्या भाजीबरोबर भाकरी, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरच छान लागते गरम गरम. पण गरम गरम खायची बरं का ज्वारीची भाकर, नंतर शिळी झाली का चांगली नाही लागत. बघा छान मस्त. ते घरचं ताक आहे मी केलेलं. एवढं खात जा मैत्रिणींनो, पौष्टिक राहतं. काकडी वगैरे गोड जेवणाबरोबर तर केळ एखादं घेतलं पाहिजे जेवणा.